ठाणे महानगरपालिकेच्या पाणी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना गेले अनेक वर्ष किमान वेतन दिले जात असून त्यांची आर्थिक मिळवणूक करणाऱ्या कंत्राटदाराला काळ्या देश टाकण्याची मागणी आमदार श्री संजय केळकर यांनी केली आहे भाजपच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात पाणी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केळकर यांची भेट घेतली या भेटीत कर्मचाऱ्यांनी कंत्राटदाराकडून होत असलेल्या आर्थिक शोषणाची व्यथा मांडली या विभागात एकशे चाळीस कंत्राटी कर्मचारी असून ते मीटर रिडिंग पाण्याची देयक वितरित करणे अशी कामं गेली चार वर्षं करत आहेत मात्र महानगरपालिकेने दिलेल्या कार्यादेशानुसार आणि करारानुसार कर्मचाऱ्यांना किमान वेतन बत्तीस हजार रुपये देणं बंधनकारक आहे मात्र कंत्राटदार कर्मचाऱ्यांना दरमहा अवघे बारा हजार रुपयांचं वेतन देत असून कर्मचाऱ्यांची उर्वरित रक्कम हडप केली जात आहे या विभागातील कंत्राटी अभियंत्याला चाळीस हजार रुपये वेतन देणं बंधनकारक असून त्यांना अवघे पंधरा ते सतरा हजार रुपये वेतन दिले जात असल्याचं निदर्शनास आलं आहे अनेक या शहराचे आणि शहराबाहेरचे आता तर माझ्याकडे बोईसर पालघरचे पण आले होते लोक खूप समस्या आहेत त्या निराकरण करण्याचा प्रयत्न आमच्या या उपक्रमातून आम्ही करतो आज मोठ्या संख्येने कामगार पण आले महानगरपालिकेमध्ये जे पाणी खात्यामध्ये काम करत आहे किती शोषण असू शकतो याचा उत्तम नमुना आहे ही कामगार पाणी खात्यामध्ये मीटर रीडर म्हणून बिल टाकड्या करता म्हणून कॉन्ट्रॅक्टर काम करतात आणि हे सगळे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना यांना पहिले यांना बेड्या घातल्या पाहिजेत यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत ऑर्डर त्यांना ज्या अमाऊंटची आहे त्या रकमेप्रमाणे यांना पगार द्यायला पाहिजे तर तो पगार तर दिला जात नाही आणि त्यांच्याकडनं काम करून घेतल्यानंतर बारा हजार रुपये पगार दिला जातो अहो मिनिमम वेजेस पण नाही आहे ही लुटमान कोण करत आहे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगतमताने हे गेली चार वर्ष चालूच आहे एकशे चाळीस लोक आहेत हे आणि हे निबूटपणे कुठेतरी काम मिळत आहे म्हणून आपलं कुठे बोलायचं नाही म्हणून हा पगार घेत आहे आणि त्याच्यामुळे या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं लागेल आणि हा वर्क ऑर्डर जी आहे त्या वर्क ऑर्डरप्रमाणे जर पेमेंट दिलं जात नसेल तर उरलेली रक्कम जी आहे ती त्याच्याकडनं वसूल करेपर्यंत आम्ही पुढे पाठपुरावा करणार आहोत भवानी ज्वेलर्स ठाणे पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे नक्की भेट द्या